नमस्कार रविकांत भाऊ, जय
हां ताई, जय सेवालाल बोला.
हां जय सेवालाल. काही नाही, शेखर महाराजांशी बोलले काल, बापूसिंग महाराजांशी पण बोल भेट झाली.
हो हो.
यावेळची परिस्थिती वेगळी आहे, मागच्या वेळी वेगळी आहे. आता हा आपण काही वेगळे नाही, एक अस्तित्वाचा प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या. या निवडणुकीत उभं राहून तुम्ही मतं घेऊन पुढे काहीच होणार नाही त्याचं.
बरोबर.
होऊन होऊन नुकसान कोणाला होईल तर आपल्याला, मला होईल. तर तुम्ही समजदारीने हा विषय करावा.
बरोबर.
मी तुमचा हे निर्णय लक्षात ठेवीन आणि तुम्हाला सोबत घेईन आणि तुम्हाला जे शब्द माझ्या अवकातीचे जे सगळे विषय आहेत ते मी तुमच्यासाठी पाठीमागे उभे राहीन.
चालेल चालेल. मग मी पप्पूला बोललो होतो ताई, पण काय माहिती आहे का, आता विषय समाजासमोर घेऊन जायचं म्हटलं ना, काहीतरी हे करावं लागेल आपल्याला.
हो, समाज आता बघा, समाज माझ्याबरोबरच आहे. आपले एक लाख दहा हजार मत आहेत, सव्वा लाखाच्या आसपास मत आहेत.
हो.
आपण दहा पाच हजार पंधरा हजार मतं जर घेतली म्हणजे अख्खा समाज एका बाजूला झाला का? नाही ना. त्यामुळे समाज माझ्याबरोबर आहे. समाजाची इच्छा आहे तुम्ही मला मदत करावी आणि मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला मी कुठे ना कुठे चांगली संधी देईन. ह्याच्यापेक्षा उलट काय होईल आताच्या परिस्थितीत हे लक्षात राहील की अरे यांनी विरोध केला, तर इथं ओबीसी मराठा एवढं पेटलंय ना, असं आहे.
हो हो.
तर मी तुम्हाला सोबतच ठेवीन. खोटे शब्द देणं माझा स्वभाव नाही. तर मी सोबत ठेवीन. महामंडळावर वगैरे तुमचे जे काय इच्छा आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पूर्ण तुम्हाला सहकार्य करेन.
चालेल ताई, मग आपण करूया तसं.
तुम्ही हां तुम्ही विड्रॉ करा आणि मला भेटा, मी सगळं समजून सांगते प्रत्यक्षात.
तुम्ही तुम्ही मी मग माझी तेवढी एकच विनंती होती की तुम्ही तेवढे विड्रॉलसाठी तरी सोबत आल्या तर
विड्रॉल येत नाही, येता येत नाही ना मला, येता येत नाही, मी उमेदवार आहे.
थोडंसं
तसं नियमाने मला येता येत नाही विड्रॉलला दुसऱ्याच्या.
मग कुठं भेटून तरी मग आपल्याला ते.
तुम्ही मी माजलगावमध्ये दौऱ्यामध्ये आहे आता, या क्षणाला मी पाचरोडला आहे, इकडे सभा लागल्यात माझ्या. तर ते करून आपण संध्याकाळी भेटू. तुमचं स्वागतच होईल. तुम्ही मला पाठिंबा दिल्यावर तुमचं कौतुकच होईल समाजात. कारण इथे असं नाही की एक नंबर.